नमस्कार, आपले धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहेत. नमस्कार, आज दिनांक एक नऊ सतराच्या ठळक घडामोडी. एकशे सदोतीस वर्षांची परंपरा असलेला श्री बालाजी भगव भगवानांचा रथ दिनांक एक दहा सतरा रोजी अकरा वाजता निघाली. रथाची भव्य दिव्य अशी मिरवणूक. गायींच्या शिंगांना द्वारकाधीश प्रतिष्ठानतर्फे दसऱ्याचे मुहूर्त साधून लावले रेडियम. यामुळे गायीच्या रात्रीच्या वेळेस अपघात टळू शकतो. बातमी नंबर एक. धुळे शहरातून एकशे सदोतीस वर्षांची परंपरा असलेला श्री बालाजी भगवंतांचा रथ निघतो. रथोत्सवानिमित्त अकरा दिवस बालाजींचे वाहन काढण्यात येते. रथाच्या पहिल्या आरतीचा मान हा स्वर्गीय स्वर्गीय बाबूलाल बा बालाराम अग्रवाल यांचे वारसदार श्रीमती कृष्णाबाई बाबूलाल अग्रवाल, श्री कमलनयन अग्रवाल, सौ मंगलाबाई अग्रवाल यांना पहिला आरतीचा मान मिळतो. धुळे शहरातून निघा निघणाऱ्या भगवान बालाजीच्या रथाचे हे एकशे सदोतीस वर्षे आहे. रथावरील श्री बालाजीची मूर्ती ही प्रभुराम बाबा व्यास महाराज यांनी आणली होती. तसेच रथाकरिता राजस्थान येथून उत्तम कारागीर आणून कैलास स्वर्गीय बाबू बाबूलाल बालाराम अग्रवाल यांनी रथाची स्थापना केली होती. त्या रथात मूर्ती बसवून रथोत्सवाची सुरुवात केली. आजपर्यंत टिकून आहे. त्याप्रमाणे यावर्षी श्री कल्पेश मुन्ना अग्रवाल यांनी त्यांचे स्वखर्चाने श्री बालाजी वाहनास रंग त्यांच्या मार्फत मारण्यात आला. त्याचप्रमाणे या मिरवणुकीत मुस्लिम बांधव व आझाद नगरचे पोलीस स्टेशनचे दत्तासाहेब व संपूर्ण कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य केले. अन्सारी रईस हिंदुस्थानी व त्यांचे मित्र यांनी रथाची पूजा केली.
बालाजी भगवान एकच दैव आहे की तो पूर्ण जनतेला आशीर्वाद द्यायला निघतो आणि आज धुळे नगरीसाठी सुवर्णाचा सोन्याचा योग आहे आणि याच्यात आम्ही यंदा एक वर्षापासून देवाच्या सिंहासनाची सूचना केली होती, घोषणा केली होती, तर त्यालाही भक्त मंडळीकडून संस्थानाला भरपूर प्रतिसाद मिळतो, हे चांगला प्रतिसाद देत आहे. बोल बाला साहेब की जय, लक्ष्मी रमणा बोल इच्छापूर्ती बालाजी भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय.
नंबर दोन.
द्वारकाधीश प्रतिष्ठानतर्फे मोकाट व खाजगी गायींना बापूजी शेलार यांनी दसऱ्याच्या दुसऱ्या दिवसापासून गायींच्या शिंगांना रेडियम सकाळपासूनच लावण्यात आले. गायींच्या शिंगांना रेडियम लावल्यामुळे फार मोठा फायदा होणार आहे. रात्रीच्या वेळेस गाडी वाहने हे जोरात जात येत राहतात, त्यातच गायी हे अचानक क्रॉस रस्ता क्रॉस करत असतात, त्यावेळेस गाडी ड्रायव्हरच्या लक्षात येत नाही, गायींना धडक देऊन ॲक्सिडेंट होता. साक्री रोडला बरेच ॲक्सिडेंट होत राहतात. त्यातच एका गोराला जोरात धडक मारल्यामुळे तो गोरा इतका जबरदस्त जख जखमी झाला होता. तेव्हापासून बापूजी शेलार यांनी ठरवले की गायींचे प्राण वाचवले पाहिजे, म्हणून त्यांनी ठाण मांडला की गायींच्या शिंगांना रेडियम लावले पाहिजे, कारण रेडियममुळे शंभर ते दोनशे किलोमीटर दुरून रेडियम चमकून दिसते. त्या रेडियममुळे गाडी चालक हा सुद्धा सावधानतेने गाडी चालवतो. या कार्यक्रमाला संजयभाई देवरे, राजूभाई मखेचा, बाबू शेठ, आशिष, अशोक रूपचंदजी, गोविंद शेठ, गणेश बडगुजर, वासुदेव पाटील, संग्राम वाघ व अनेक साक्री रोड व सिंधी कॉमचे नागरिक उपस्थित होते.
माता की गोपाल कृष्ण भगवान की, गौ माता की, गौ माता की सेवा करो, गौ माता की रक्षा करो, गौ माता की रक्षा करो. आज आमचे सगळे गुरुतुल्य आदरणीय संजूभाऊ देवरे, आमचे मनोहरदादा सोलंकी आणि आमचे कोळे भाऊ आणि आमचे सुनील सुनील कुंवरजी यांच्या अध्यक्षतेखाली साक्री रोडमध्ये दरवर्षी जो गायींचा अपघात होतो त्यामध्ये किमान पाच ते सहा गायी वर्षभरामध्ये साक्री रोड परिसरामध्ये भरधाव गाड्यांच्या धडकेमुळं त्यांचा बिचारांची एवढी जबरदस्त दुखावत होते की त्या सांगू नाही शकत. परंतु द्वारकाधीश प्रतिष्ठाननी गेल्या दोन वर्षापासून हा उपक्रम हाती घेतला. एक गोमाता सुरेंद्र डेअरीच्या जवळ भरधाव ट्रकने तिला उडवलं होतं. त्या गायीचा किमान एक महिना मी तिच्या जवळून दर्द पाहिला. तेव्हाच मी फायनल केलं की मी प्रत्येक धुळ्यातल्या प्रत्येक गायीच्या शिंगावर रेडियम लावल्याशिवाय राहणार नाही, कारण ही जी दुर्घटना घडते ह्या दुर्घटनेचा दोषी कोणीच मानला जाऊ शकत नाही. कारण त्या कार ड्रायव्हर, बाईक ड्रायव्हरला ती गाय दिसत नाही, ती गाय दुरून शंभर ते दोनशे फुटावरून दिसली पाहिजे म्हणून द्वारकाधीश प्रतिष्ठानने अशा मान्यवरांच्या आशीर्वादाने गायींच्या शिंगांना रेडियम लावण्याचा एक उपक्रम हाती घेतला आहे. आज सकाळपासून तो उपक्रम दसऱ्याच्या निमित्त चालू करण्यात आला होता आणि उत्स्फूर्त असा साथ या उपक्रमाला लाभला आहे. आणि मला भरपूर गोसेवकांनी असं सांगितलं, आमच्या इथं राजूभाई आहे यांच्या पण तीस ते चाळीस गाई ह्या परिसरामध्ये फिरत असतात. मागच्या दोन महिन्यापूर्वी त्यांच्या एका गोऱ्याला, अति सुंदर असा गोरा, त्या गोऱ्याला एका गायीने धडक दिल्यामुळं, गाडीने धडक दिल्यामुळं तो गोरा तीन ते चार दिवस फार यातना भोगत होता. आणि आपल्या द्वारकाधीश प्रतिष्ठानच्या माध्यमातून बाहुबलीची जी सुविधा चालू करण्यात आली त्या बाहुली बलीच्या साह्याने तो दोनशे ते तीनशे किलोचा गोरा आम्ही राजूभाऊ यांच्या गोशाळेपर्यंत पोहोचवला होता. आणि मी नम्र नम्र निवेदन करतो सर्व गोसेवकांना, ज्यांच्या ज्यांच्या घरी गाई आहे त्यांनी कृपा करून माझा नंबर मी मीडियामध्ये तसा टाकलाच आहे, त्र्याण्णव सातशे पस्तीस झिरो पंचवीस अठ्ठेचाळीस, मला कॉल करून रेडियम मागून घेणे किंवा आमचे कार्यकर्ते तुमच्या घरी येऊन तुमच्या गाईच्या शिंगांना रेडियम लावून देतील. त्यांच्या या दर्दनाक मौतीला आपण सगळेजण जिम्मेदार आहोत, कारण की आपल्याला भगवंतानी बुद्धी दिलेली आहे, त्याचा वापर जर आपण सत्स सदुपयोगाने केला, केवळ दहा रुपयामध्ये एका गाईच्या शिंगाचं कव्हरेज होऊन जातं. पुनश्च आलेल्या सर्व मान्यवरांचा श्री द्वारकाधीश प्रतिष्ठानतर्फे मी स्वागतही करतो आणि आभारी प्रकट करतो आणि त्यांना सगळ्यांना या दसऱ्यानिमित्त, विजयादशमी निमित्त हार्दिक हार्दिक गो भक्तिमय शुभेच्छा देतो. बोल गौ माता की जय, गौ माता की.
अनेक गायी ज्या आहेत ते रस्त्यावर फिरत असतात आणि त्याचबरोबर भरधाव वेगाने वाहनही जात असतात, त्यामुळे तर गायी बहुतेक ठिकाणी चिरडल्या जातात. त्यामुळे द्वारकाधीश प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील गायींच्या शिंगांना रेडियम लावण्याचा उपक्रम चालू आहे, ज्यामुळे भरधाव वाहनं जे जातील त्यांना रेडियमच्या प्रकाशामुळे रेडियममुळे प्रकाशित होऊन त्या गायी इथं अपघातग्रस्त होण्यापासून बचवतील. त्यांचा उपक्रम जो आहे तो अतिशय स्तुत्य आहे. त्याला साखरोड वासियांचा पूर्ण पाठिंबा आहे. साखरोडचे वाहनधारक जे ते सुद्धा त्यासाठी मदत करतील आणि तर त्याच्या उपक्रमात सहभागी होणार आहे.